नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत हेदवीजवळच्या समुद्रकिनाऱ्याला. नॉर्मली सर्वच कोकणातले समुद्रकिनारे हे पावसाळ्यात पर्यटकांसाठी आणि मच्छीमारांसाठी बंद असतात. त्याचं कारण आज हा तुम्ही हा व्हिडिओ पाहून समजू शकता. आता जस्ट पावसाला सुरुवात झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता हा किनारा किती सुंदर आहे, तेवढा खोडकर पण बनला आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती मोठ्या लाटा आणि रफ समुद्रकिनारा झाला आहे. असे सर्वच समुद्रकिनारे पावसाळ्यात पर्यटकांसाठी बंद असतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.